प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक वेळ अशी नक्की येते जिथे तो स्वतःलाच विचारतो, मी चुकलो होतो का, की फक्त जास्त चांगुलपणा दाखवला म्हणून आज ही वेळ माझ्यावर आली आहे? आपण काही न बोलता सहन करतो. आपल्यावर अन्याय होतो, पण आपण शांत राहतो आणि मनात एकच प्रश्न उरतो, कर्म. कर्म परत येते का? हो, हे खरे आहे, पण थोडे उशिरा येते. पण जेव्हा येते तेव्हा ज्या लोकांनी तुम्हाला दुःख दिले होते ते स्वतःच्या कर्माच्या जाल्यात अडकतात आणि तुम्ही फक्त बघत राहता, कारण तुम्ही बदला घेत नाही, ते कर्म घेते. काही पाप वेळेवर शिक्षा देत नाहीत, पण जेव्हा वेळ येते तेव्हा देव स्वतःच न्याय करतो. ही गोष्ट आहे एका आईची आणि तिच्या मुलाची, जिथे ममतेवर घात झाला आणि कर्माने त्या मुलाचा अहंकार चिरडून टाकला. श्री स्वामी समर्थ. PunyVachan आपल्या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण आध्यात्मिक आरोग्य आणि जीवनशैली यांचे रहस्य उघडतो. मित्रांनो, आज आपण कर्माविषयी बोलणार आहोत. खरंच आपल्याला दुःख देणाऱ्यांना कर्म शिक्षा देतो का? तुम्हा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण माहिती ही नेहमी घातक असते. रामपूर गावामध्ये सखूबाई नावाची खूप साधी गोली आणि कष्टाळू बाई राहत होती. स्वभावाने खूप प्रेमळ होती, पण अशिक्षित होती. तिला नवऱ्याने तिला सोडून दिले होते. ती आणि तिचा 5 वर्षाचा मुलगा रमेश असे तिचे कुटुंब होते. रमेश तिचा एकमेव आधार होता. त्या पाहून सखूबाई जिद्दीने राहत होती. रमेशला शिकवून मोठा साहेब बनण्याचे होते, म्हणून ती शेतमजुरी करून सखूबाईंनी रमेशला शिकवले. ती स्वतः राहत असे, पण रमेशला कधीच काहीच कमी पडू दिले नाही. त्यांच्या सर्व गरजा जमेल तसे ती पूर्ण करत होती. गावातील लोक सखूबाईला नेहमी बोलायचे, सखूबाईचा बाल मोठा अधिकारी होणार बघा. या शब्दांनी सखूबाईला अजून ताकद यायची आणि रमेश पण सखूबाईच्या कष्टाचे चीज करत होता. तो नेहमी शाळेत पहिल्या क्रमांकाने पास होत होता. हळूहळू दिवस पुढे सरकत होते आणि एक दिवस सखूबाईच्या डोळ्यांत पाणी आणि चेहऱ्यावर हसू होत, कारण रमेशला पुढच्या शिक्षणासाठी शहरात चालला होता. बाल, तुझ्या पाठीमागे आयुष घातले. आता देवाला फक्त एवढेच मागण आहे, फक्त तू सुखी राहा. असे बोलून सखूबाईने रमेशची नजर काढली आणि त्याला जवळ घेतले. रमेश शहरात आला. शिक्षण घेत असताना कामही करू लागला. रमेश हुशार आणि प्रामाणिक होता. रमेश एका कंपनीमध्ये कामाला लागला होता. सुरुवात छोट्याशा पदावरून सुरुवात केली होती. त्यांच्या हुशारी आणि प्रामाणिकपणामुळे त्याला हळूहळू वरचे पद मिळाले. तसेच त्यांचे शिक्षणही पूर्ण झाले होते आणि तो त्या कंपनीचा मॅनेजर झाला होता. पण शहराच्या गोंधळामध्ये रमेश त्यांच्या आईला मात्र विसरला होता. सखूबाई त्याला नेहमी फोन करायची, पण रमेश त्यांच्या आयुष्यामध्ये इतका बिझी झाला होता की सखूबाईशी बोलायला त्यांच्याकडे टाइम नव्हता. पण तिकडे सखूबाई रस्त्याला डोळे लावून बसली होती. तिचा मुलगा रमेश तिला घेऊन जायला येईल आणि सखूबाईला तिच्या शेजारचे नेहमी बोलायचे, तुमचा मुलगा तर मोठा साहेब झाला असेल ना, मग आता तो तुम्हाला घेऊन जाईल ना शहरमध्ये. सखूबाई हसून उत्तर द्यायच्या, हो ना, त्याची वाट पाहत आहे. रमेश ज्या कंपनीमध्ये कामाला होता त्या कंपनीच्या मालकाला एक मुलगी होती. तिचे नाव प्राजक्ता होतो. दिसायला खूप सुंदर होती, पण स्वभावाने मात्र घमेंडी होती. प्राजक्ता लहानपणापासून लाडात राहिली होती. रमेश पण दिसायला सुंदर होता. प्रत्येक मुलीच्या मनात भरेल असा रुबाबदार होता. दोघांच प्रेम झाले आणि प्रेमाचे रूपांतर लग्नात झाले. प्राजक्ताच्या वडिलांनी कंपनी पूर्णपणे रमेशच्या हाती दिली. आता रमेश त्या कंपनीचा मालक झाला होता. रमेश त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. ऐश्वर्य त्याच्या पायापाशी लोळत होते. प्राजक्ता आधुनिक विचारांची होती. तिला गाव, रमेशची आई म्हणजे सखूबाई याचे तिला काहीच देणे घेणे नव्हते. पैशाची इतकी धुंदी डोळ्यावर होती की प्राजक्ता देवांना पण मानत नव्हती. सखूबाईचा रमेशचा फोन आला तर मी रमेशला बोलून देत नसे. रमेशला समजून सांगे, तुझी आई गावकडची आहे, तिला शहरात राहणे जमणार नाही आणि तुझी आई आपल्या सोबत येऊन राहिले तर आपली इमेज खराब होईल, तू फोन उचलू नकोस. प्राजक्ताने नये म्हणून रमेश विषय टाळायचा आणि सखूबाईंचा फोन कट करायचा. दिवसा पाठीमागून दिवस जात होते आणि आणि सखूबाई रमेशच्या काळजीने एक एक दिवस जड जात होता. एके दिवशी रमेशचा शोध घेण्यासाठी सखूबाई शहरात आली. शहराच्या वातावरणात थोडी घाबरली होती, पण मनामध्ये एक जिद्द होती की रमेशला शोधणे. परंतु रमेशचा पत्ता तिच्याकडे नव्हता. जिथे रोड दिसेन तिथे सखूबाई जात होती. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पाहत होतो की तिचा मुलगा दिसेन म्हणून. शेवटी ती एका मंदिरापाशी पोचली. थकली होती, पोटात अन्नाचा एकही कण नव्हता. मंदिराच्या बाहेर पायरीवर झोपून गेली. तिची देवावर श्रद्धा आणि विश्वास होता. आता तिने सर्व देवावर सोडले होते. मंदिरामध्ये स्वच्छतेचे काम करायचे आणि पुजारी नी तिला तिथे राहण्यासाठी जागा दिली होती. मंदिरामध्ये जो प्रसाद भेटायचा त्याच्यावरती त्याचा उदरनिर्वाह चालू होता. एके दिवशी रमेशच्या कंपनीला खूप मोठे कॉन्ट्रॅक्ट भेटले होते. मनोज, राजा, त्याच्या आई वडील, प्राजक्ता आणि रमेश मंदिरामध्ये देवाचे आभार मानायला आले होते. तुम्ही प्राजक्ता नास्तिक असल्यामुळे ते मंदिरात गेली नाही. त्याच्या त्याच्या आई वडील आणि रमेश देवाचे दर्शन करून बाहेर येत होते तेव्हाच सखुबाई आणि रमेश एकमेकांना पाहतात. सखुबाई आनंदाने भारावून जाते, पण रमेशला त्याच्या आईला पाहून दुःखी होतो, कारण प्राजक्ताला रमेशची आई आवडत नव्हती. कारण सखुबाई ह्या गावाकडे राहत होत्या आणि त्यांचे राहणीमान शहरातील लोकांसारखे नव्हते. रमेश आईला ओळख न देता तिथून निघून जातो. रमेशच्या या वागण्यामुळे सखुबाईच्या पायाखालची जमीन नाहीशी होते. ज्या मुलाला इतक्या कष्टाने वाढवले, आज त्यानेच आईला बघून न बघितल्यासारखे केले. देवा, माझ्या सोबतच तू असे का केले, असे बोलून त्या देवापुढे जाऊन खूप रडल्या. वेळेनुसार स्वतःला सावरले. सखुबाईच्या मनात सतत विचार यायचे गावाकडे निघून जावे, पण मुलाला एक नजर पाहण्यासाठी ती शहरातच राहिली. एके दिवशी रमेश आई त्याच्या आईला म्हणजेच सखुबाई यांना भेटायला मंदिरामध्ये आला. पण ह्या वेळेस सखुबाईंना मुलगा आल्याचा आनंद झाला नाही, नाही त्यांना कौतुक वाटले. रमेश सखुबाईच्या जवळ गेला आणि आणि बोलला, आई, कामामध्ये इतका व्यस्त होतो की तुला फोन नाही करता आला. अजून किती दिवस अशी मंदिरामध्ये राहणार आहे? चल माझ्यासोबत माझ्या घरी. हे शब्द ऐकून सखुबाईला खूप आनंद झाला. तिचा सगळा राग निघून गेला आणि कोणताही विचार न करता ती मुलासोबत त्याच्या घरी जायला निघाली. चारचाकीच्या गाडीमध्ये बसल्यावर सखुबाईंना रमेशचा खूप अभिमान वाटू लागला होता. आपला मुलगा साहेब झाला याचा तिला आनंद झाला होता, पण हा आनंद थोड्याच क्षणासाठी होता. गाडी जेव्हा घराजवळ गेली तेव्हा रमेशने सखुबाईंना सांगितले की घरी कोणाला सांगू नको की तू माझी आई आहेस. प्राजक्ता खूप हट्टी आणि रागिष्ट स्वभावाची आहे आणि तिला गावाकडची लोक अजिबात आवड नाही. ती येथे ज्या लोकांमध्ये राहते त्या स्टेटसला तू सूट होत नाही आणि आता प्राजक्ता आई होणार आहे म्हणून तू तिला अजिबात त्रास देऊ नको. सखुबाई प्राजक्ताची आणि बाल कृष्णाची खूप काळजी घेत, पण प्राजक्ता नेहमीप्रमाणे सखुबाईंना टोमणे मारणे आणि त्यांचा अपमान करणे सोडले नव्हते. सखुबाईंना याची सवय झाली होती आणि सगळ्यात मोठा आनंद म्हणजे त्यांचा नातू त्यांच्या डोळ्यासमोर होता, म्हणून ते प्राजक्ताकडे जास्त लक्ष देत नव्हते. हे सर्व रमेशच्या डोळ्यासमोर होत होते, पण तो एकदाही प्राजक्ताला बोलला नाही. याचे त्यांना दुःख नेहमी होते. आज त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस होता, कारण आज घरामध्ये बालाचे बारसे होते. सगळे खूप आनंद होते. सर्व नातेवाईकांनी घर भरले होते. जणू का आज कोणता सण आहे असं वाटत होते. प्राजक्ताने बालाला तयार केले आणि बालाला बेडरूम झोपून ती बाहेर पाहुण्यांना पाहायला गेली होती. त्याच वेळेस सखुबाई आपल्या नातवाला पाहण्यासाठी प्राजक्ताच्या बेडरूम गेल्या.
आणि आपला नातवाला जवळ घेतले आणि एकटक त्याच्याकडे पाहत होते. त्यावेळेस प्राजक्ता बेडरूममध्ये येते. सखुबाईंनी बालाला घेतले होते हे पाहून प्राजक्ता खूप चिडली. सखुबाईंच्या हातामधून बालाला हिसकावून घेतले आणि बालाकडे पाहत असताना प्राजक्ताच्या लक्षात आले की बालाच्या गळ्यात सोन्याची चैन नाही. म्हणून प्राजक्ता सखुबाईंवर जोरजोराने ओरडू लागली. कोणताही विचार न करता तिने सखुबाईंना पोलिसांच्या ताब्यात दिले. थोड्या वेळाने रमेश बेडरूममध्ये काही कामानिमित्त जात होता. काही वेळाने रमेश बेडरूममध्ये येतो आणि त्याच्या पायाखाली तीच चेन येते. रमेशला खूप लाजल्यासारखे होते. तो पोलीस चौकीमध्ये जाऊन सखुबाईंना सोडवतो. सखुबाई रमेशशी एकही शब्द न बोलता आपल्या गावी निघून जातात. इतके होऊन सुद्धा रमेश काहीच बोलला नाही, पण नियती कुठे गप्प राहणार होती. रमेशच्या कंपनीला खूप मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे त्याची कंपनी आणि घरावर बँकेने जप्ती आणली होती. एका क्षणात सर्व काही उद्ध्वस्त झाले. हे प्राजक्ताचे आई वडील सहन नाही करू शकले आणि ते या जगातून निघून गेले. प्राजक्ता आणि रमेश यांना रोडवर राहण्याची वेळ आली होती. प्राजक्ता आणि बाला घेऊन रमेश एका बस स्टॉप बसला होता आणि अचानक सखुबाईंचा चेहरा त्याच्या समोर आला. त्याने जे काही केले होते ते सर्व त्याला आठवू लागले आणि तो मोठमोठ्याने रडू लागला आणि प्राजक्ताला सर्व काही सांगू लागला की ज्या आईने मला लहानाचे मोठे करताना किती कष्ट केले, मला कधीच काहीच कमी पडून दिले नाही आणि आज मी तिला आई म्हणून बोलत नव्हतो, कारण तिचे राहणीमान माझ्या स्टॅटसला सूट होत नव्हते. आई एका शब्दाने पण मला बोलली नाही, पण देव कसा गप्प बसेन ग प्राजक्ता? ही आपल्या कर्माची फल आहे जे आपण भोगत आहे. प्राजक्तालाही तिची चूक समजली आणि तीही खूप रडू लागली. दोघेही बाला घेऊन गावी निघून जातात. सखुबाई जेव्हा प्राजक्ता आणि रमेशला पाहतात त्या काहीच बोलत नाही, पण प्राजक्ता आणि रमेश सखुबाईंच्या पुढे नतमस्तक होऊन माफी मागतात. दोघांना झालेला पश्चाताप बघून सखुबाई त्यांना माफ करतात आणि ते सर्वजण गावीच एकत्र राहतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपले कर्म नेहमी चांगले ठेवा. तुमच्यात जेवढी सहन करण्याची ताकद असते तेवढंच समोरच्याला त्रास द्या, कारण कर्म नक्कीच अचूक हिशोब करतो. जर तुमच्या सोबत जर चुकीचे काही होत असेल तर काळजी करू नका, तुमचे उत्तर देव येईल, कारण कर्म कधी लाच घेत नाही. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबाची. भेटू पुन्हा, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.